येवला तालुक्यातील कासारखेडे सावखेडे येथे शिवरस्ता हा शेतकऱ्यानं नांगरून टाकला असल्यानं ना जवळपास पंचवीस कुटुंबांची हेळसांड होत आहे तसेच या परिसरातील विद्यार्थ्यांना देखील शाळा येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्यानं अक्षरशः पालखेड कालव्यातून मार्ग काढत शाळेत जाण्याची वेळ येत असल्यानं वेळोवेळी तक्रार करून देखील हा शिवरस्ता होत नसल्यानं शिवरस्ता करून द्यावा अशी मागणी स्थानिक शेतकरी करत आहेत रस्ता सानिक सदर शिवरस्ता संदर्भात आज येथील स्थानिक नागरिकांनी येवला तहसीलदार यांची भेट घेतली असता तहसीलदारांनी तेथील तलाठ्याला सदर रस्त्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या असून सदर कारवाई न झाल्यास स्वतः मी येऊन सदर शिवरस्त्याची वाट मोकळी करून देईल असं तहसीलदार यांनी महिलांना आश्वासन दिलं आहे सरखेडा सावखेडा शिवरस्ता गेले पन्नास वर्षापासून चालू असलेला हा रस्ता एका शेतकऱ्याने तो बंद करून टाकला त्याची नांगरणी करून रस्त्याच्या कडेला माती टाकून तो डायरेक्ट बंद केला त्या बाजूने जवळजवळ पंचवीस एक कुटुंब आहे त्यांना जाण्या येण्याचा रस्ताच नाही आहे मुलांना शाळेत जाण्यासाठीही रस्ता नाही रस्ता नसल्याकारणाने मुलं पाटातून जात आहे आणि जर सदर जास्तच पाऊस झाला तर मुलांना पाटातूनही जाण्यास जास्त त्रास होईल मग आम्ही आज तहसील कार्यालयात तहसीलदारांना भेट देण्यासाठी आलो होतो त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आठ दिवसामध्ये रस्ता तुम्हाला मोकळा करून देतो पोलीस कारवाईत जर त्यांनी त्यांच्याकडून तेन नाही झालं तर आम्हाला त्या पुढील दुसरं पाऊल टाकावं लागेल आम्ही सावखेडे गावचे रहिवासी तालुका येवल्यामधले आमचा सदर पन्नास वर्षाचा असलेला शिव रस्ता एका शेतकऱ्याने नांगरून टाकला आहे त्यामुळे मुलांच्या शाळेत जाण्याची अगदी गैरसोय झाली आहे पीक काढण्याची गैरसोय झाली अगदी वावरंसुद्धा पडीत राहायची पळी आली आहे तर आम्ही यासाठी सदर तहसीलला भेट दिली तहसीलदार साहेबांनी त्यावर तलाटी साहेबांना सुचवलं हो की तो रस्ता चालू करून द्यावा अन्यथा त्यांच्याकडनं न झाल्यास तहसीलदार साहेब स्वतः दिवसात देऊन रस्ता पोलीस कारवाईने मोकळा करून जर त्या नाही झालं ना तर आम्ही शेवटचा पर्याय म्हणून मुलांसाठी उपोषण करणार आहोत येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर त्वरित संपर्क करा नारायणराव पवार नागरी पतसंस्था शनी पटांगण येवला कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार चेअरमन आप्पासाहेब खेरनार व्हाईस चेअरमन पी के काळे प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ